पावसामुळे काल मध्यरात्रीच्या सुमारास कल्याणमधील शिवकालीन दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा काही भाग ढासळल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच आज सकाळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह शिवसेना पदाधिकाऱ्यांनी किल्ल्याच्या बुरुजाची पाहणी केली आहे. यावेळी पुरातत्व विभागाकडून या किल्ल्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानंच किल्ल्याची सातत्याने पडझड होत असल्याचा आरोप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी किल्ल्याचा देखभालाच्या दुरुस्तीसाठी पंचवीस कोटींचा निधी देण्याचं मान्य केलं. त्यामधील पहिल्या टप्प्यात साडेबारा कोटीचा निधी मंजूर झाला. मात्र आचारसंहितेमध्ये काम पूर्ण न होऊ शकल्याचं पाटील यांनी सांगितलंय. युद्ध पातळीवर किल्ल्याची डागडुजी करावी अशी मागणी शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी केली आहे.
दुर्गाडी किल्ल्याची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, दुरावस्था झालेली आहे. त्याच्यामुळे गेल्या दोन वर्षापासून आदरणीय मुख्यमंत्री साहेब या महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी मागणी करून या ठिकाणी पंचवीस कोटीची किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी मागणी केली होती. त्या अनुषंगाने आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांनी साडेबारा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. त्यापैकी अडीच कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित दहा कोटीचं काम ह्या आचारसंहितेच्या कात्रीमध्ये अडकल्यामुळे त्याला सुरुवात झालेली नाही, परंतु एक दोन दिवसात त्या कामाला सुरुवात होईल. आणि अजून आमची मागणी की टोटल किल्ला हा दगडाचा झाला पाहिजे. याच्यासाठी पन्नास कोटी जवळजवळ या किल्ल्याची पूर्ण बांधणी करण्यासाठी आवश्यक आहे. येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये दुर्गाडीचा घटस्थापना ज्या दिवशी आपला उत्सव असतो आणि त्याच्या अगोदर ह्या पूर्ण किल्ल्याची जी बांधणी आहे, हे दहा कोटी रुपये जे आलेले आहेत त्याचं काम एकदम तातडीवर होणं आवश्यक आहे. या ठिकाणी पी डब्ल्यूचे अधिकारी, पुरातत्व खात्याचे अधिकारी यांच्याकडे वेळोवेळी आम्ही पाठपुरावा करतोय आणि संपूर्ण कल्याण शहराचं हे हिंदूंचं स्थान आहे. या स्थानाचं खूप पावित्र्य आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्या कल्याणला हे सगळ्यात मोठं बंदर म्हणून ओळखलं जायचं, असं हे राजांच्या काळातलं सगळं हे प्रस्थ आहे आणि त्याची जतन करण्याची जबाबदारी शिवसेनेच्या वतीने, हिंदू बांधवांच्या वतीने ही आमची आहे. म्हणून आम्हाला जसं रात्री कळलं की बाबा हा किल्ला ढासळलेला आहे, तसं आम्ही सकाळी सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी पाहणी करून अधिकाऱ्यांशी चर्चा करून हा सोमवारपासून या किल्ल्याचं पहिल्या टप्प्यातलं पाच कोटीचं काम सुरू होणार आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
जे काम झालंय जे काम झालं ते निर्कृत गरजेचं आहे असं दिसत आहे.
तर गेल्या दोन वर्षापासून
नाही, जे काम झालंय ते वेगळं आहे, हे अगोदरचं काम आहे आणि ते बऱ्याच वर्षापासून केल्यामुळे त्याला फक्त डागडुजी होत होती, परंतु आता जे नवीन होणार आहे संपूर्ण दगडामध्ये होणार आहे, त्याला कुठल्याही रंगरंगोटी करायची आवश्यकता राहणार नाही.
गेल्या दोन वर्षापासून तुम्ही पाठपुरावा करताय, शिवसेना पाठपुरावा करते, पण शासन, प्रशासन किंवा संबंधित विभाग त्याकडे दुर्लक्ष करते का, दुर्लक्ष होतंय का?
हो, पुरातत्व विभागाचं थोडं दुर्लक्ष आहेच, पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब आल्यानंतर याला खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः याचा इंटरेस्ट घेऊन आम्हाला साडेबारा कोटी तात्काळ मंजूर केलेले आहेत.
नाही तर पुरातत्वाकडे वेळोवेळी आम्ही पाठपुरावा करायचो, तो होला हो करायचे, पण आता साहेब आल्यानंतर त्याला खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे.
नेमकं
मुख्यमंत्र्यांनी निधी मंजूर केलाय, पण आचारसंहितेमध्ये मुळे हे काम रखडलंय का?
हो, शंभर टक्के आचारसंहितेमुळे रखडलेलं आहे आणि ते आता दोन तीन दिवसामध्ये सुरू होईल असं आम्हाला पी डब्ल्यू डीने सांगितलं.
नेमकी कशा प्रकारची डागडुजी किंवा जे काही काम होणार आहे काय स्वरूपात?
या ठिकाणी आता जो तुम्ही समोर कमान आहे त्या कमान मोठी होणार आहे, बुरुज आमचा पूर्ण होणार आहे, वर मंदिराचा अष्टकोन तयार केला जाणार आहे. असा एक पहिल्या टप्प्यातलं काम आहे. दुसऱ्या टप्प्यातलं काम मागच्या साईडनी पाच कोटीचं जे पुरातत्व खातं आर्कोलॉजी करणार आहे त्याची पूर्ण बाजूची भिंत मोठी करून त्या ठिकाणी मागचा बुरुज असं सगळं दगडाचं बांधकाम यापुढे होणार आहे. याला पुढे कलर करायची आवश्यकता राहणार नाही, किल्ला म्हणून त्याला जतन केला जाईल.